नमस्कार. मुलगी वाचवा मुलगी शिकवा हे राष्ट्रीय अभियान मागील काही वर्षापासून चालू आहे. त्या अभियानाचा नक्कीच मुल मुलीच्या जन्मदरामध्ये वाढ झालेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नगरपरिषद अंबड अंतर्गत मुलगी वाचवा मुलगी शिकवा याची प्रतिज्ञा घेण्यात आलेली आहे. ह्या अभियानांतर्गत विविध ठिकाणी साप्ताहिक कार्यक्रम, विविध उपक्रम राबवले जात आहे. नगरपरिषद अंतर्गत मुलगी वाचवा मुलगी शिकवा याची शपथ घेतलेली आहे. आपण बघू शकता.
माननीय जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार आपण आज बेटी बचाव बेटी पढावच्या निमित्तानं शपथ घेणार आहोत. तर माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या तर आपण आता शपथेला सुरुवात करतो. सर्वांनी ह्या पोझिशनमध्ये उभं राहायचं आहे. महिला, मी शपथ पुढे वाचेन, तुम्ही माझ्या मागे म्हणायचं आहे. आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची आहे. मी प्रतिज्ञा करतो की
मी प्रतिज्ञा करतो की
मुलगा आणि मुलगी यांच्या समान यांच्याशी समान वागेल
मुलगा आणि मुलगी यांच्याशी समान वागेल व स्त्री भ्रूण हत्येचा
व स्त्री भ्रूण हत्येचा आणि असे कृत्य करणाऱ्याचा
आणि असे कृत्य करणाऱ्याचा विरोध करेन.
विरोध करेन मी मुलीच्या शैक्षणिक सामाजिक व राजकीय
मी मुलीच्या शैक्षणिक, सामाजिक व राजकीय आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहील.
आर्थिक समानतेसाठी सदैव कटिबद्ध राहील बेटी बचाओ बेटी पढाओ
बेटी बचाओ बेटी पढाओ या राष्ट्रीय अभियानास सहभागी होऊन
या राष्ट्रीय अभियानास सहभागी होऊन अभियानाच्या यशस्वीतेसाठी
अभियानाच्या यशस्वीतेसाठी सदैव प्रयत्नशील राहील.
सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद.